नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे कैरीचा मेथांबा. उन्हाळा सुरू झाला की आपण कैऱ्यांचे वेगवेगळे पदार्थ करत असतो. त्यातलाच एक पदार्थ म्हणजे कैरीचा मेथांबा. आंबट गोड चवीचा आणि च चटपटीत असा मेथांबा सगळ्यांनाच खूप आवडतो. करायला सोपा आहे आणि लवकरही होतो. याच्यासाठी आपल्याला कैऱ्या, मोहरी, जिरे, हळद, तिखट, हिंग, मीठ, मेथ्या, गूळ आणि तेल एवढं साहित्य लागणार आहे. सगळ्यात आधी आपण या कैऱ्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि कापडाने स्वच्छ पुसून घेतल्या, कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांची आपण सालं काढून घेऊ. आता या कैऱ्यांचे आपण सालं काढून घेतलेले आहेत. आता आपण या कैऱ्यांच्या मध्यम मध्यम आकाराच्या फोडी करून घेऊ. आता आपल्या कैरीच्या फोडी तयार करून झालेल्या आहेत. साधारण अशा उभट आकाराच्या कैरीच्या फोडी आपण केलेल्या आहेत. आता याच्यासाठी आपण जेवढी कैरी आहे तेवढाच गूळ आपण इथे घेणार घेणार आहोत. इथे एक बाऊल कैरीच्या फोडी आहेत, तर आपण एक बाऊलच इथे गूळ घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता गॅसवर आपण एक कढई तापत ठेवलेली आहे. या कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊ. एक मोठा चमचा तेल आपण या कढईत घालून घेऊ. मेथ्यांबासाठी थोडंसं जास्तीच तेल घ्यायचं, म्हणजे तो जास्ती दिवस टिकतो. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण याच्यात अर्धा चमचा मोहरी घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मेथ्या, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद आणि आता आपण हे व्यवस्थित हलवून घेऊ. आता यामध्ये आपण या कैरीच्या फोडी घालून घेऊ.
चांगलं मिक्स करून घेऊ आणि एक ते दोन मिनिट आपण हे कैरीच्या फोडी वाफवून घेऊ. याच्यावर झाकण ठेवू. आता दोन मिनिटांनंतर आपली कैरी चांगली वाफलेली आहे. कैरी वाफल्याशिवाय त्याच्यामध्ये गूळ नाही घालायचा, नाहीतर मग मेथांबा चांगला शिजत नाही. अरे याच्यामध्ये आता आपण तिखट घालून घेऊ, एक चमचा तिखट. आता हे चांगलं मिक्स करून घेऊ आणि याच्यामध्ये हा गूळ घालून घेऊ. जेवढी कैरी घेतली आपण तेवढाच गूळ घेतला आहे. कैरी जितकी आंबट असेल त्याप्रमाणे आपल्याला इथे गूळ घ्यायचा आहे. याच्यात एक चमचा मीठ घालू आणि पुन्हा चांगलं मिक्स करून घेऊ. आता गूळ आणि कैरी चांगली एकजीव होईपर्यंत आपण याला चांगलं मिसळून घेऊ आणि एक वाफ आणून घेऊ. पुन्हा याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता पाच मिनिट पाच मिनिट झालेले आहेत. आपण बघून घेऊ आपला मेथांबा झालेला आहे का. फोडी पण चांगल्या शिजलेल्या आहेत आणि गूळ पण चांगला एकजीव झालेला आहे. हे जास्त शिजवायचं नाही, नाहीतर मग त्याचा खूपच असा गिचका होतो. आता या स्टेजला आपण हे हा मेथांबा काढून घेऊ. आपण फोडी फक्त वाफे वाफेवरच शिजवलेले आहे, त्याच्यात पाणी वापरलेलं नाही आहे. पाणी वापरायचं नाही कारण नाहीतर मग तो जास्त जास्ती टिकत नाही, लवकर हे होतो. म्हणून वाफेवरच फोडी शिजवून मग नंतर गूळ घालून नंतर शिजवायचं. आता आपण गॅस बंद करून देऊ. आता हा मेथांबा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. सुरुवातीला हा पातळ जरी दिसत असला तरी थोड्या वेळाने हा घट्ट होतो.
आपला आंबट गोड आणि चटपटीत असा मेथांबा खाण्यासाठी तयार आहे.